बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झाल्यानं पुन्हा एकदा महाराष्ट्राला पाऊस झोडपण्याची चिन्ह आहेत. त्याचा अनुभव आज Kolhapur जिल्ह्यानं घेतला. दुपारी तीन नंतर ढगांच्या गडगडाटात सुमारे तासभर पावसानं झोडपून काढलं. पुढील अठ्ठेचाळीस तास राज्यात पावसाच्या कमी अधिक प्रमाणात सरी कोसळतील. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर असेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
आज दुपारी तीन नंतर अचानक वळीव पावसासारखा पाऊस सुरू झाला. शहराच्या काही भागात मुसळधार पाऊस झाला तर काही भागात तुरळक पाऊस झाला. काही वेळानंतर हीच परिस्थिती बदलली. जिथं कमी पाऊस होता तिथं जोरदार पर्जन्यवृष्टी झाली, तर जिथं मुसळधार पाऊस पडला तिथं पावसाचा जोर कमी झाला. सुमारे दीड तास वादळी वाऱ्यासह आणि ढगांच्या गडगडाटासह पाऊस झाला. त्यामुळे दिवाळीसाठी सजलेल्या बाजारपेठेवर मोठा परिणाम झाला. विशेषतः फेरीवाल्यांचे फारच हाल झाले. तयार कपडे, रांगोळी, मेणाच्या पणत्या, आकाशकंदील, मंगलचिन्ह अशा विक्रेत्यांना पावसाचा फटका बसला. बंगालच्या उपसागरात नवीन चक्राकार वाऱ्यांची प्रणाली सक्रिय झाली आहे. त्यामुळे राज्यात पूर्वेकडून मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे येऊ लागलेत. त्यातून पावसासाठी पुन्हा एकदा पोषक स्थिती निर्माण झाली आहे. परिणामी पुढील दोन दिवस महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. प्रामुख्यानं मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर असेल, तर पुणे, सातारा आणि Kolhapur चा घाटमाथा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही मध्यम ते मुसळधार पाऊस होऊ शकतो. परिणामी ऐन दिवाळीत पाऊस होणार हा हवामान खात्याचा अंदाज आता अचूक ठरण्याची शक्यता आहे.